Hello friends, welcome back to my channel. खूप दिवसानंतर एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे मी. तर मी जाते Ekveera देवीला आणि हे मंदिर पुण्यापासून 1 ते 2 तासाच्या अंतरावरती आहे. मुंबईपासून पण हे खूप जवळ आहे आणि कोळी लोकांचं हे कुलदैवतसुद्धा आहे. त्यामुळे खूप सारे भाविक तुम्हाला इथे येताना दिसतील. हे जे मंदिर आहे पुणे मुंबई नॅशनल हायवेवरती आहे आणि 2-2.5 तास तर लागतातच. आणि तुम्ही जर सकाळी लवकर निघालात 5-6 वाजता तर अतिउत्तम, 9:30-10 वाजेशी तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचून जाल. तर मी तुम्हाला लवकर जाण्याचं कारण हे सांगते की ऊनही नसतं, म्हणजे 9-9:30ला, आणि छान कोवळं ऊन असतं आणि मस्त पहाटे पहाटे तिथलं वातावरणसुद्धा खूप प्रसन्न असं छान असतं आणि लवकर दर्शन होतं. आणि विशेष म्हणजे लवकर जाण्याचं कारण आहे की तिकडून लवकर निघता येतं. कारण कसं आहे ना, 3-3:30 नंतर येताना खूप जास्त ट्रॅफिक असते आणि तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिक म्हटलं म्हणजे कधी 15-20 मिनटं अर्धा तासही ट्रॅफिकमध्ये अडकू शकतो. म्हणून लवकर जायचं आणि लवकर पटकन दर्शन वगैरे करून. आणि तिथं Karla लेणीसुद्धा आहे, तीसुद्धा आता आपण बघणार आहोत. तर आता आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र Ekveera देवस्थान, वेहेरेगाव, Karla, लोणावळा. अशा प्रकारचं एक तुम्हाला भलं मोठं गेट दिसेल. याच्या आतमध्ये आणखी आपल्याला 2 किलोमीटर जायचं आहे, तेव्हा जाऊन कुठं मंदिर येईल. तर तुम्ही महामंडळाच्या जर बसने येत असाल तर तुम्हाला इथून रिक्षा करावी लागेल 10-20 रुपये देऊन, किंवा तुम्ही स्वतःची प्रायव्हेट कार किंवा बाईक असेल तर तुम्ही डायरेक्ट 2 किलोमीटर तुम्हाला इथून जायचं आहे. आणि मग तुम्हाला इथं देवीचं मंदिर दिसेल एक खाली छोटंसं, ज्याला आपण पायथा म्हणू शकतो देवीचा. कारण की देवी जी आहे ॲक्च्युअलमध्ये ती डोंगरावर बसलेली आहे. इथं जाण्याचे 2 मार्ग आहेत. लेफ्ट एक मंदिर आहे, मंदिराच्या लेफ्ट साईडनं तुम्ही जाऊ शकतात पायऱ्यांनी, किंवा राईट साईडनं एक रस्ता जातो, तिथं तुम्ही डायरेक्ट कार वगैरे बाईक नेऊ शकतात. तर इथं कार पार्किंगचे 50 रुपये आहे. आम्ही खालीच कार पार्किंग केलेली. इथं जिथं कार पार्किंग केली जाते तिथं वॉशरूमसुद्धा आहे आणि त्याचे पण चार्जेस आहे, फ्रीमध्ये नाही आहे. आणि इथं आल्यानंतर खूप सारे शॉप्स अजून ओपन होत आहे, कारण आम्ही पोचलो 9:30-10 वाजता, खूप लवकर आलो. आता होईल हळूहळू गर्दी. आणि इथं बऱ्यापैकी शॉप्स आहेत. निवासस्थानाची सुद्धा इथं सोय आहे. आणि हा बघा, श्री आई Ekveera शक्तिपीठ पायथा मंदिर वेहेरेगाव हे जे लिहिलेलं आहे, या मंदिराच्या लेफ्ट साईडला पायऱ्यांनी आता आपण जाणार आहोत वरती. पण त्या अगोदर पूजेचं सामान वगैरे आहे ते घेतलेलं. आणि त्यानंतर थोडं भूक पण लागलेली, कारण आम्ही टिफिन आणलेला होता. पण म्हटलं अगोदर टिफिन दुपारी खाऊया, अगोदर थोडंसं काहीतरी ब्रेकफास्ट वगैरे करू. तर इथं वडापाव घेतला. पण खरं सांगायचं म्हटलं तर मला इथला वडापाव एवढा ठीकठाक होता, एवढा पण आवडलेला नव्हता, पण ठीक आहे, बरा होता. तर वडापाव वगैरे खाऊन आम्ही निघालो दर्शनासाठी. तर वरच्या मंदिरात दर्शन घेण्या अगोदर भाविक जे आहे ते पायथ्याचं जे मंदिर आहे तिथे दर्शन घेतात आणि नंतर मग पुढच्या मंदिरासाठी वाटचाल करतात. तर इथं बघा, वरती आल्यानंतर वरती येत असताना खूप सारे तुम्हाला इथं शॉप्स असतात. असं नाही की फक्त मग तुम्हाला खाली पायथ्याशीच दुकानं अवेलेबल आहे, वरतीसुद्धा सर्व दुकानं अवेलेबल आहे. आणि लिंबू सरबत म्हणा किंवा ताक आणि उसाचा रस अशा प्रकारचे खाद्यपदार्थ, पेय जे आहे शीतपेय, काकडी आणि खाण्यापिण्याचे पदार्थसुद्धा इथं आहेत. आणि मस्तपैकी ज्वेलरी, लहान मुलांचे टॉईजसुद्धा चांगल्या रेंजमध्ये इथं बघायला मिळाले मला. छान होते प्रॉडक्ट आणि ज्वेलरी पण मस्त होती, गणपतीची मूर्ती वगैरे छान सामान इथं होतं. मला हे वाला शॉप खूप जास्त आवडलं आहे. इथे 150 ते 200 रुपयापर्यंत क्यूट क्यूट असे छान छान प्रॉडक्ट होते. ड्रीम कॅचर बोलतात का बहुतेक, येस, ड्रीम कॅचर पण यांच्याकडे होतं आणि ते कस्टमाइज करून देतात आपल्या नावानुसार. हे खूप छान गोष्ट होती आणि I think 150, 200, 250 रुपयापर्यंत याची प्राईज होती. तर खूप सुंदर आणि युनिक प्रॉडक्ट्स मला हे वाटले, आपल्या नावानुसार आपण कस्टमाइज करू शकतो. तर इथं बघा छानपैकी मस्तपैकी घुसळलेलं ताक आहे. गरमीच्या दिवसामध्ये लिंबू सरबत किंवा ताक किंवा काकडी खाणं म्हणजे छान असतं, थंड वाटतं. आता थोडंसं दम लागल्यासारखं होतोय म्हणून आम्ही थोडासा ब्रेक घेतला पायऱ्या चढत असताना. आणि जर तुम्ही व्ह्यू बघाल इथून, ऑसम व्ह्यू आहे. पूर्ण गावाचा जो व्ह्यू आहे, संपूर्ण ग्रीनरी, थंडगार वारा, मस्त वातावरण आहे इथलं. तर थोडासा ब्रेक घेतला आणि मी लिंबू सरबत पिलं. विदाऊट सब्जासुद्धा 20 रुपये होतं, विथ सब्जा लिंबू सरबत जे आहे ते 20ला होतं, म्हणून मी <laughs> सब्जा सीड टाकून प्यायले सरबत आणि मस्त होतं.
हे थंड.
आणि थोडंसं आराम मिळाला जीवाला आणि नंतर मग थोडंसं फ्रेश वाटलं आणि परत आम्ही पुढे निघालो.
घ्यायची का?
नंतर आम्ही जाऊन पोहोचलो मंदिराच्या ठिकाणी. तर बापरे बाप, एवढी गर्दी, मला वाटलं खाली गर्दी नव्हती तर असं वाटत होतं की गर्दी नसेल. आणि Karla लेणी जर तुम्ही जात असाल, म्हणजे मंदिरातून पुढे गेल्यानंतर Karla लेणी आहे, तर त्याचं तिकीट तुम्हाला अगोदरच काढावं लागतं. तर 25 रुपये प्रत्येकी तिकीट आहे. जर तुम्ही Karla लेणी दर्शन जे आहे ते फ्रीमध्ये आहे, पण Karla लेणी पाहण्यासाठी तुम्हाला 25 रुपये तिकिटाचे पैसे द्यावे लागतील. तर गर्दी बापरे बाप, एवढ्या लवकर येऊनसुद्धा एवढी गर्दी होती आणि आम्हाला तब्बल बरोबर 1 तास दर्शनासाठी लागला. तर आमचं मस्त आरामशीर दर्शन झालं आणि त्यानंतर आता आम्ही Karla लेणी बघणार आहोत. 25 रुपये तिकीट आहे Karla लेणीचं. तर मी तुम्हाला सांगायचं विसरलीच, तर चप्पलचं स्टँडसुद्धा इथं आहे बघा, मंदिराच्या हे दिसतंय ना समोर एक्झॅक्ट, इथं चप्पल स्टँड आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही इथं चप्पल ठेवू शकतात. दर्शनाच्या रांगेत लागण्या अगोदर इथं चप्पल अगोदर ठेवून द्यावी. आणि आता आम्ही जातोय Karla लेणी.
तर खूप सुंदर असं अप्रतिम उत्कृष्ट दर्जाचं आपण पुरातन काळातला आपल्या भारतीय संस्कृतीचा ठेवा आहे हा. हे Karla लेणी म्हणजे खूप सुंदर होत्या. प्रत्येक एकदम कोरीव काम इथं आहे केलेलं आणि खूप छान इथं फोटोग्राफी अलाउड आहे, फोटो वगैरे तुम्ही काढू शकतात. इथं एकदा अवश्य भेट द्या. आणि थोडीशी इथं डागडुजी म्हणतो आपण ते करण्याची गरज आहे, कारण खूप गोष्टी पडीक आपण म्हणू शकतो अशा थोड्याशा गरजेचं आहे डागडुजी करणं. बाकी खूप छान आहे Karla लेणी, नक्की व्हिजिट करा. आणि मंदिराला जेव्हा तुम्ही Ekveera मंदिराला व्हिजिट कराल, Karla लेणीला पण तुम्ही अवश्य भेट द्या, खूप छान आहे. आणि जसं खालच्या साईडला जसं आहे Karla लेणीच्या वरती सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकतात, पण आम्ही तिथं गेलो नाही. 25 रुपयेच तिकीट आहे, पण आम्हाला टाईम नसल्यामुळे आम्ही वर गेलेलो नाही तिथं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही दर्शनाला गेले असाल, तुमचा अनुभव काय आहे तेही तुम्ही कळवू शकतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि इन्फॉर्मेशन थोडीशी जरी हेल्पफुल असली तर ते सुद्धा प्लीज नक्की कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता, तेवढं छान वाटतं, नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर टेक केअर, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.